vanjarpatti naka flyover तुम्ही पाहू शकता खड्डे. हे बघा, हे बघा, बघा, हे बघा, हे बघा, गाडी देखील वरती येत नाही. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, गाडीवर यायला चान्स नाही, एवढा मोठा खड्डा पडला इथे. बघा ट्रिपल सीट बघा. आता वरून bhiwandi, जिथे कुठे वाहतुकीचे नियम पाळले जात नाहीत. bhiwandi वाहतुकी नियमांच्या बाबतीत खूप काय ऐकत आहे, रॉंग साईड जाणे, नियम तोडणे, परंतु काही गोष्टी मी देखील तुम्हाला दाखवतो. आता बघा, हा उड्डाण पूल आहे, vanjarpatti नाक्याचा उड्डाण पूल. याला कुठेही म्हणजे असे काय बोर्ड वगैरे व्यवस्थित नाही आहे, पुन्हा फाटलाय उठला तुम्ही पाहू शकता. भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल त्यांचं पुढे नावच घ्यायचं आहे. नाशिकसाठी वळण आहे, वाड्यासाठी वळण आहे. बघा ट्रिपल सीट बघा, आता वळण घेऊन आला रॉंग साईडने. या बोर्डवर कुठे मेन्शन नाही, म्हणजे नाशिकला वळण घेऊ शकता असं दाखवलेलं आहे. वाड्यासाठी देखील दाखवलं आहे, बोर्डचं नाव नाही, असा प्रकारचा बोर्ड आहे. आणि इथे बघा, इथे एक बोर्ड आहे की ओव्हरटेक करू नये. ठीक आहे, काय हरकत नाही, ओव्हरटेक करू नये बोर्ड आहे, व्यवस्थित आहे, चांगला आहे. त्याच्या थोडा पुढे आपण आलो का उजवीकडे वळण घेऊ नये असा बोर्ड लावलेला आहे. बघा, नो राईट टर्न, काय संबंध आहे नो राईट टर्न कशाला? खूप मोठी मोकळी जागा आणि नाशिकमध्ये वळण आहे तरी लिहिलं. आणि हे रॉंग साईडने येणार आहे. हे फक्त उतरणे छत्रपती शिवाजी महाराज चौकातले तरी रॉंग साईडने येतात. तो जो आता आपण बोर्ड बघितला नो राईट टर्न, तो बोर्ड या बाजूला पाहिजे होता या ठिकाणी, परंतु तो लावलाय कुठे? हे नाशिकसाठी वळण तरी तिथे लावलाय. आणि रॉंग साईडने किती जातात ते बघा. मी तुम्हाला अजून फिरून दाखवतो एक्झॅक्टली इथे काय गडबड आहे ती. ते बघा, मी इथे आता गाडी एका साईडला थांबवतो, म्हणजे प्रॉब्लेम नको. हे बघा, इथे नो राईट टर्नचा एक बोर्ड लावला, पण तो लिहिलेला नाही कुठे. तरी इथनं लोक छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे रॉंग साईडने जातात. आणि जो आपण आता येताना वरती येताना जो ब्रिज बघितला नो राईट टर्न, तो तर चुकीचा आहे, कारण इथनं नाशिकला जाण्यासाठी वळण आहेच आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराज चौकासाठी वळण घेऊन असे दोन बोर्ड आहे एक्झॅक्टली, एक इथे एक इथे, परंतु दोन्ही ठिकाणी बोर्ड लावून काय उपयोग नाही. जे आहेत ते रॉंग साईड मारतात छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाण्याकरता किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौकातनं येणारे, असे एकंदरीत दोन्ही ठिकाणी रॉंग साईड मारतात. तो जो बोर्ड आहे तो चुकीचा आहे, जो आता दाखवला आहे वरती चढताना नो राईट टर्न म्हणून. आता एक छोटी माहिती बाबा, बोर्ड कसे चुकीचे लावले. छत्रपती शिवाजी महाराज आपला जो vanjarpatti नाक्याचा ब्रिज आहे याच्यावर येण्याकरता चुकीचे बोर्ड लावलेले आहेत. तो एक बोर्ड दाखवण्यात या छोटासा व्हिडिओ. त्याला मी आता चाललो माझ्या दिशेला.
एक तर या उड्डाणपुलाचा जो ब्रिज आहे sir A P J Abdul Kalam, तो बोर्ड पूर्णपणे घासला गेलेला आहे. त्या बोर्डवर कुठल्याही प्रकारचा नाव दिसत नाही आहे, बोर्ड कुठला कुठला नाही ते. आणि वळण जे आहे ते नाशिकला वळण दाखवलं तरी पुढे वर आपण टर्निंगवर आलो का पुन्हा तेच आहे की नो राईट टर्न, म्हणजे तुम्ही नाशिकसाठी वळण घेऊ शकत नाही असं लिहिलेलं आहे. जसं बघायला गेलो तर नाशिकसाठी वळण आहे, नो राईट टर्नचा बोर्ड जिथे पाहिजे होता तिथे नाही, तो नो राईट टर्न बोर्ड हटवायला पाहिजे. आणि जिथे नो राईट टर्नचे बोर्ड लावलेले आहेत तिथे त्यांना कोण विचारत नाही, सरळ सरळ रॉंग साईड मारतात आणि विरुद्ध दिशेने छत्रपती शिवाजी चौकाकडे जातात. तर खास भिवंडीकरांसाठी हे दाखवण्यात येते की भिवंडीचे वाहतुकीच्या नियमांना तर काय कोण विचारत नाहीत, वाहतूक नियम तर कोण पाळत नाही, परंतु बोर्ड आहे ते देखील चुकीचं लागलेलं आहे. आणि ते दाखवणार एक छोटासा व्हिडिओ. आणि मी छत्रपती आता सध्याच्या घडीला इथं प्रवास करत हो vanjarpatti naka फ्लायओव्हर, तुम्ही पाहू शकता खड्डे, हे बघा हे बघा बघा हे बघा हे बघा, गाडी देखील वरती येत नाही. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, गाडीवर यायला चान्स नाही, एवढा मोठा खड्डा पडला इथे. पूर्ण जो मेन रोड आहे त्याच्यावरती जो असा बॅलन्स आहे त्या हिशोबाने गाडीवरती येत नाही, अशा प्रकारचं खड्डा पडलेला आहे. खूप भयानक अवस्था आहे या vanjarpatti naka उड्डाण पुलावरती, खूप भयानक अवस्था आहे. आणि याच्या अगोदर मी या vanjarpatti naka उड्डाण पुलाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. एक व्हिडिओ आता आपण पाहिलात की जो गाडी इथे कशी जात होती ते. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला तर सबस्क्राईब करावे. आम्ही bhiwandikar.